हा आहे माझा थॉम्सन व्हरायटीचा 18 दिवसांचा प्लॉट. तर प्रत्येक काडीला 2, 3, 4 असं घड आहेत. पण मी एप्रिललाच नियोजन करत असताना कुंभार सरांचे प्रत्येक व्हिडिओ फॉलो केलेत. मी मागच्या वर्षी पण असाच व्हिडिओ बनवला होता, खूप शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या. आणि आत्ता पण मी फक्त मॅजिक स्प्रे आणि बोर्डोवर ही बाग आहे. मॅजिक स्प्रेचे 7 ते 8 स्प्रे झालेले आहेत आणि बोर्डोचे 4 ते 5 स्प्रे झालेत. याच्यामध्ये खूप पाऊस होता, त्या पावसाच्या वातावरणात फक्त एक स्कोर आणि कर्जेटचा एकच हात घेतलेत, बाकी सगळं बोर्डो आणि मॅजिक स्प्रे याच्यावरच ही बाग आहे. आणि शेवटपर्यंत पानं टिकून होती, कुठलाही रोग नव्हता, करपा नव्हता, डावणी नव्हता. इत्रेल मारेपर्यंत सगळी पानं टिकून होती. आणि इत्रेल मारल्यावर पण शेवटी छाटणीची तारीख ठरवली होती. एक महिना अगोदर लोकांना छाटणीची तारीख दिलेली होती आणि ते लोक बरोबर त्याच तारखेला छाटणीला आले. पण असं झालं होतं की इत्रेल मारला आणि खूप पाऊस पडला, त्यामुळं इत्रेलचे पाहिजे तसे रिझल्ट आलेले नव्हते, पानगळ अजिबात झालेली नव्हती. पण तरीसुद्धा आता ते लोक काय ऐकायला तयार नव्हती, का तर त्यांना तारीख दिलेली होती. बागेत खूप पाऊस झाला होता, पाणी खूप वाहत होतं, वापसा कंडिशन नव्हती. पण तरी पण सकाळी पानं काढायला चालू केली, दुपारी त्या लोकांनी छाटणी केली आणि संध्याकाळी लगेच पेस्टिंग केलं. म्हणजे काडी पण अजिबात तापली नव्हती. तरी पण असं वाटत होतं की बाग एकसारखी फुटती का नाही, काय होतंय. पण तरी पण म्हणजे मी रूट झोनवर काम केलं, बाग वापसा कंडिशनमध्ये आणायचा प्रयत्न केला, ॲसिड सोडून वगैरे, आणि बाग एकसारखी फुटली फुटली. पण 10व्या 11व्या दिवशी असं अगदी कमजोर घड दिसत होते, इतके छोटे होते की वाटत होतं आता हे टिकतेत का नाही. परंतु सरांचा बरोबर माझा 11वा दिवस होता बागेचा आणि त्या दिवशी सरांचा प्लॅनोफिक्सचा व्हिडिओ आला. ती सरांनी सांगितलं होतं की तुम्ही प्लॅनोफिक्सचा एकरी 50 मिलीनं वापर करा. तर मी काय केलं, प्लॅनोफिक्स अगदी प्लेन, त्याच्यात कुठलंही औषध टाकलं नाही, फक्त प्लॅनोफिक्स एकरी 50 मिलीनं फवारणी घेतली. आणि फवारणी घेतल्यानंतर 2 दिवस बाग अगदी कोमेजलेली होती, पण त्यातूनच तिसऱ्या दिवशी इतका चांगला रिझल्ट दिसायला लागला की घडांचे फक्त टोकं बाहेर आली आणि पानं थांबली होती. मग घडांची टोकं दिसायला लागली, चांगले घड दिसायला लागले. आणि लगेच मग मी दुसऱ्या दिवशी बोरिक ॲसिडची फवारणी घेतली सरांनी सांगितल्याप्रमाणे. बोरिक ॲसिडनंतर तिसऱ्या दिवशी मी वाय पॉवरची फवारणी घेतली. आणि सर अगदी कळकळीने सांगत होते की तुम्ही सुरुवातीच्या काळात जीएचा वापर करू नका. त्यामुळं मी दरवर्षी 10व्या 11व्या दिवशी जीएचा 5 ppmचा एक जीए घेत असते. पण यावर्षी सरांनी सांगितलं होतं की जिब्रेलिक ॲसिड वाढते झाडामध्ये, तर तुम्ही अजिबात जीएचा वापर सुरुवातीच्या काळात लवकर करू नका. मग त्यामुळं मी जीएची फवारणी घेतली नाही. पण आजपर्यंत आज 18वा दिवस आहे, अजूनही जीएचीच फवारणी घेतलेली नाही. पण घडांची वाढ खूप छान आहे. त्यामुळं मी जसं जसं सरांचे व्हिडिओ फॉलो करते तसं तसं माझा यावर्षी जवळजवळ मला वाटते माझ्या 4 एकरामध्ये 50,000 हा खर्च कमी झालेला आहे दरवर्षीपेक्षा आणि खर्च कमी होऊन क्वालिटी चांगली आहे, माल भरपूर आहे आणि कमी खर्चात मला तर आशा आहे की दरवर्षीपेक्षा यावर्षी माझं उत्पादन अगदी छान होणार आहे. त्यामुळं सर तुमचे परत एकदा आभार, धन्यवाद.